काँग्रेसचे नेते व विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी शहीद हेमंत करकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाने मंगळवारी येथील माईंदे चौकात आंदोलन केले. विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी 2 दिवसापूर्वी शहीद हेमंत करकरे यांचा मृत्यू दहशतवादाच्या गोळ्यांनी झाला नव्हता असे विधान करून देशभक्त हेमंत करकरे यांच्या शहीद होण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यामुळे वडेट्टीवार यांनी 26/11च्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस, नागरिक यांच्यासह समस्त भारतीयांचा अपमान केल्याची प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार यांनी यावेळी व्यक्त केली. सरकारने विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार, जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोड यांच्या नेतृत्वात शेकडो शिवसैनिकांनी वडेट्टीवार यांच्या निषेधार्थ घोषणाबाजी केली. आंदोलनात शिवसेना उपजिल्हाप्रमुख सचिन महल्ले, युवासेना विधानसभा अध्यक्ष सुशांत इंगोले, महिला आघाडी जिल्हा संघटिका वैशाली मासाळ, उत्तम ठवकर, मनोज नाले, अभि पांडे, मनोज भोयर, योगेश वर्मा, निलेश बेलोकार, पवन अराटे, उद्धवराव साबळे, फिरोज पठाण, रितेश चिरडे, विष्णू उकंडे, राजेंद्र जाधव, आकाश राठोड, निलेश चव्हाण, वसंत मोरे, सारिका महल्ले, शोभा पुनसे, मेघा मांडवकर, सविता मोडक, सुषमा धनरे आदी सहभागी झाले होते.
जेव्हा मुंबईवर हल्ला केला होता तेव्हा राष्ट्रभक्त पोलीस महासंचालक हेमंतजी करकरे साहेब यांनी पुढाकार घेऊन त्याचा पूर्ण हल्ल्याचा खात्मा केला आणि त्या खात्म्यामध्ये ते सुद्धा शहीद झाले आणि ते शहीद झाले असं तेव्हा आता जे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी असं सांगितलं की हेमंत करकरे यांना ज्या गोळ्या लागल्या आहे त्या हिंदुत्ववादी धार्जिन्या पोलिसांच्या बंदुकीतून निघलेल्या गोळ्या आहे असं म्हणून त्यांनी पूर्ण पोलिसाचा, भारताच्या पोलिसाचा आणि भारताच्या नागरिकांचा अपमान केला आणि भारताच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या पूर्ण पोलिसांचं मनोधैर्य खच्च केलं. कोणताही पोलीस, कोणताही कनिष्ठ कर्मचारी आपल्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांना मारत नाही, तर जेव्हा पाकिस्तानकडून आक्रमक असताना आपले पोलीस महासंचालकाला कसे मारतील एवढं साधं भान सध्या त्या नालायक विजय वडेट्टीवारांना नाही आहे, एवढं त्याला समजायला पाहिजे. म्हणून काँग्रेसचा आम्हाला सांगणं आहे की अशा हरामखोर लोकांना तुम्ही पक्षातून निलंबित करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्यासाठी आम्ही त्याचा हा जाहीर निषेध करत आहोत.
लोक सुज्ञ आहेत, नागरिक देखील सुज्ञ आहेत. मागे काही वर्षापूर्वी मुंबईवर जे पाकिस्तानने भ्याड हल्ला केला होता, अजमल कसाब आणि त्यांच्या काही साथीदारांनी अनेक लोकांचा जीव घेतला होता आणि हा सर्व खेळ संपवण्यासाठी हेमंतजी करकरे, त्यावेळेस ते आपले देश अभिमानी असे पोलीस ऑफिसर यांचा देखील यात बळी गेला होता. पण काँग्रेस हे नेहमी पाकिस्तान धार्जिणे असं धोरण यांनी आखलेलं आहे आणि आजही पाकिस्तानमध्ये बसलेल्या आपल्या हक्कासाठी आणि तिथले काही मतं मिळवण्यासाठी काँग्रेसनं देशभक्त करकरेचा आणि पोलीस अधिकाऱ्याचा अपमान केलेला आहे आणि राष्ट्रभक्त अशा अधिकाऱ्याचा या ठिकाणी अपमान केला आहे. आणि यात त्यांनी ज्या गोळ्या कसाबनी करकरेला मारल्या होत्या त्या करकरेला कसाबनी न गोळ्या मारता पोलिसांनी गोळ्या घातल्या होत्या आणि ते पोलीस हिंदुत्ववादी विचाराचे होते. अशा प्रकारचा नालायकपणा जे वडेट्टीवारने केलेला आहे त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज आम्ही हे निषेध आंदोलन या ठिकाणी केलं आहे. आणि तुम्ही बघता महिला आघाडीच्या आमच्या शिवसैनिक आमच्या आई बहिणींनी आज त्यांना चपलीनं मारून त्यांचा निषेध केलेला आहे.